मोदीजींनी सांगितलं, शहरीकरणाला तुम्ही अभिशाप मानू नका, शहरीकरणाला तुम्ही संधी माना. देशाच्या GDPच्या 65% GDP हा शहरांमध्ये तयार होतो, त्यामुळे रोजगाराची संधी पण शहरामध्ये तयार होते. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, शहरं चांगली करा, पिण्याचं पाणी, सांडपाणी, गटारीची व्यवस्था, चांगले रस्ते, चांगले दिवे, चांगली उद्यानं, चांगली तलावं, हे सगळं शहरांमध्ये तयार झालं पाहिजे. आणि एवढंच सांगून ते थांबले नाहीत, तर भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा या देशामध्ये मोदीजींनी atalam mission तयार केलं आणि लाखो कोटी रुपये शहराच्या विकासाकरता आपल्याला त्या ठिकाणी दिले. प्रत्येक शहरात घरोघरी पिण्याचं स्वच्छ पाणी पोचलं पाहिजे. शहरातला जो मैला आहे, घाण पाणी आहे, हे सगळं भुयारी गटाराच्या माध्यमातून STP पर्यंत गेलं पाहिजे. STP मध्ये त्या पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, त्यातला मैला बाजूला होऊन त्यातनं खत तयार झालं पाहिजे, त्यातलं चांगलं पाणी हे नदी नाल्यांमध्ये गेलं पाहिजे, नदी नाल्याचं प्रदूषण बंद झालं पाहिजे. या पद्धतीनं या ठिकाणी अमृतच्या माध्यमातून एक मोठी योजना मोदीजींनी आपल्याला दिली. चांगल्या पक्क्या रस्त्यांची योजना दिली, हरित पट्टे तयार करणं, उद्यानं तयार करणं, वेगवेगळ्या प्रकारे दवाखाने आणि शाळा तयार करणं, अशा अनेक योजना दिल्या. आणि त्या सगळ्या योजना आणि राज्य सरकारच्या योजना मिळून आपली शहरं बदलण्याचा प्रयत्न आम्ही सुरू केला. आज आपण पाहू शकतो अनेक शहरांमध्ये आज मोठ्या प्रमाणात सगळी कामं चाललेली आहेत, पण अजून खूप कामं आपल्याला करायची आहेत. आज मोदीजींचं स्वप्न चांगल्या शहरांचं हे आपल्याला पूर्ण करायचं आहे. शहरामध्ये उच्च जीवनमान आपल्याला उभं करायचं आहे. आणि म्हणूनच या निवडणुकीकडे बघत असताना ज्यावेळी मी आपल्याला कैलास म्हात्रे यांच्यासारख्या एका अनुभवी अशा आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मतदान करा म्हणतो, ज्यावेळी आमच्या नगरसेवकांना मतदान करा म्हणतो, त्यावेळी आम्हाला खुर्च्या तोडण्याकरता नगर परिषद नको आहे, केवळ आपला झेंडा लावण्याकरता नगर परिषद नको आहे, तर आम्हाला या शहरातल्या शेवटच्या माणसाच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता, त्याच्या जीवनात परिवर्तन करण्याकरता आम्हाला या ठिकाणी ही नगरपालिका आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आज बंधू भगिनींनो, आपण पाहू शकता इतक्या वेगानं पालघर नगरपालिकेचा भाग वाढतोय. कदाचित पुढच्या काळामध्ये ज्या काही या ठिकाणी वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज तयार होत आहेत त्या बघितल्यानंतर या नगरपालिकेचं लवकरच महानगरपालिकेत देखील काही वर्षांनी आपल्याला रूपांतर करावं लागेल. इतक्या वेगानं हे काम वाढत आहे.